नमस्कार, मी प्रतीक्षा, Pratiksha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अलंबी म्हणजेच मशरूम साध्या सोप्या आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये कसे बनवता येईल ते आज आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करू. तर ही बघा अलंबी म्हणजेच मशरूम, पण हे तुम्हाला वेगळी दिसते. ही आपली जी आर्टिफिशियल असतात तशी अलंबी नाहीत, कारण का ही ओरिजिनल अलंबी आहेत. हे रानातून आणलेली आहेत आणि ही रानातून आणताना ज्याला माहिती असते, विषारी पण ह्याच्यातले असतात काही. चला मंडळी, आपण आता ही अलंबी साफ करू, धुवून वगैरे घेऊ स्वच्छ. तर ही बघा, ही अलंबी वेगळी दिसतात आणि आर्टिफिशियल अलंबी वेगळी असतात. तर तुम्ही बोलाल ही अशी कशी अलंबी, तर ही अगदी नॅचरल जमिनीतून उगव उगवलेली अलंबी आहे ती. आणि ही आणताना पण ज्याला माहिती आहे त्याच्याकडनंच ही घ्यायची, नाहीतर याच्यामध्ये दुसरा पण प्रकार असतो, काही विषारी वगैरे असतात. तर ज्याला माहिती असे अलंब्यांमधली त्यां त्यांच्याकडनंच ही घ्यायची. आता हे माझे मिस्टर अगदी गावाकडचे आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे. तर ते रानात असेच फिरायला गेलेले तेव्हा ही अलंबी त्यांनी आणलेली आहे. तर आता आपण साफ कशी करायची ते बघणार आहोत. तर हे खालचे जे दंडल आहेत हे काढून टाकायचे, हे काढायचे आहेत त्यातले. तर याचे आपण देठं तोडून घेतलेले आहेत. आता पाण्याने स्वच्छ धुवू. थोडा वेळच लागतो धुण्यासाठी, हलक्या हाताने धुवायचे आहेत.
आपले अळंबी धुवून झालेली आहेत. आता त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून अजून एकदा धुवून घेऊया. अगदी हलक्या हाताने धुवायची, नाही तर ती अशी चुरा होतो त्यांचा. नाजूक हाताने धुवायची. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करू. थोडं पातेलं तापून द्यायचं आहे आणि तेल ओतायचं आहे. तुम्हाला किती तेलकट हवं आहे त्याच्याप्रमाणे तेल ओता, पण तेल थोडं बऱ्यापैकी टाकायला पाहिजे. थोडं तेल तापलं, खडे मसाले टाकायचे. हे खडे मसाले आहेत. याच्यात तेजपत्ता, शहाजिरा, हिरवी मिरच, खडे मसाले टाकूया. तेजपत्ता, दालचिनी, हिरवी वेलची, स्टारफूल, शहाजिरे, जावित्री असेल तर जावित्री पण टाका. माझ्याकडे नाही आहे, पण काय एवढा फरक नाही पडत. थोडंसं तडतडलं की एक वाटी मी कांदा घेतलेला आहे, बारीक कट करून तो टाकायचा आहे. हा कांदा अगदी लाल होऊन द्यायचा आहे, अगदीच करपून नाही द्यायचा आहे, पण साधारण सोनेरी होऊन द्यायचं आहे. आपला कांदा बऱ्यापैकी लालसर झालेला आहे. आता टॅमॅटो टाकायचा आहे. मी टॅमॅटो हा दीड घेतलेला आहे, अगदी बारीक कट करून.
तो पण कांद्यामध्ये अगदी मॅश होईपर्यंत हलवायचं आहे. टॅमॅटो व्यवस्थित मिक्स झालेले आता कांद्यामध्ये. आता आपण आलं आणि लसूण याची पेस्ट टाकणार आहोत. ती जवळजवळ दोन चमच आहे मोठे, आपला चहाचा चमच असतो तो. दोन मिनटं हलवायचं आहे चांगलं व्यवस्थित, लसूण आणि आलं चांगलं भाजेपर्यंत. तर लाल तिखट टाकायचं आहे. मी ह्या चमचने तीन चमच घेतलेले. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही टाका. गॅस बारीक करून. हळद टाकायची, हळद एक चमच घेतलेली. हलवायचं आहे थोडं. त्याच्यातच धना पावडर टाकायची आहे, दोन चमच ही धना पावडर. पुन्हा हलवायचे व्यवस्थित. तर याच्यामध्ये आपलं मटण मसाला टाकायचा आहे. मटण मसाला दोन चमच घेतलेला आहे. अगदी मटणासारखी चव येते आपल्या भाजीला. परत हलवायचं आहे. थोडं पाणी ओतून थोडं पाणी ओतायचं एक वाटी.
आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आपला मसाला मॅश झालेला आहे का बघू. हां, मस्त अगदी एकजीव झालेला आहे. आता आपण हे धुवून घेतलेले स्वच्छ अळंबी म्हणजे मशरूम टाकायचे. आणि हलक्या हाताने मिक्स करायचे. आता व्यवस्थित आपले मॅश झालेले आहेत. थोडं पाणी ओतायचं आहे. दोन वाट्या पाणी ओतते मी. तुम्हाला जसं हवं आहे तसं पाणी होतं. अगदी म्हणजे ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडं जास्त पाणी होता आणि नको असेल तर कमी होता. मी दीड वाटीच पाणी ओतलं आहे. मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. थोडं हलवायचं आहे. आपली भाजी शिजली काय बघूया.
शिजलेली आहे. आता कसुरी मेथी टाकायची लास्ट. कसुरी मेथी टाकायची आणि अजून पाच मिनटं ठेवायचं. आपली भाजी झाली का बघूया. झालेली आहे. एवढी पातळ जर केली तर तुम्ही भाकरीशी किंवा चपातीशी खाऊ शकता आणि जर भातासंगती खायची असेल तरीही तुम्ही खाऊ शकता.